श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच गर्भधारणा राहण्यासाठी काही ज्योतिषीय शास्त्रीय उपाय सांगणार आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसांमध्ये खूप प्रकारचा ताणतणाव निर्माण होतो व त्याचा असर सरळ आपल्या गर्भधारणेवर होतो. त्यामुळे वंध्यत्व, नपुसंकता अशा रोगांना खूप सारे जोडपे बळी पडत आहेत. त्यासाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही ज्योतिषशास्त्रीय चमत्कारी उपाय बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व त्याआधी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाळगोपाळांची पूजा ही गर्भधारणेची शक्यता वाढवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. बालगोपाळ हे भगवान श्रीकृष्णाचे बालरूपणीचे रूप आहे. श्रीकृष्णाची पूजा केल्याने बाळंतपणातील कोणत्याही येणाऱ्या समस्येपासून मुक्तता मिळते आणि तुम्हाला मूल होण्यास मदत होऊ शकते. जोडपे एकत्र संतानगोपाळ पूजा करण्याचा मार्ग देखील पर्याय आहे. सुरुवातीला बाळंतपणाची शक्यता वाढवण्यासाठी पहिला वास्तुसल्ला म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये आनंदी आणि हसणाऱ्या बाळाचे फोटो ठेवणे. बाळाच्या चित्रासोबत हास्यास्पद बुद्धाची मूर्ती ठेवणे देखील मदत करते. तुमचा झोपण्याचा पलंग बीम खाली ठेवू नये, कारण त्यामुळे वेगळेपणा येऊ शकतो. घरातील सर्वात महत्त्वाची बेडरूम नेहमीच नैऋत्य दिशेला असावी. ही दिशा जोडप्यांमधील प्रेमसंबंध वाढवेल आणि प्रजनन क्षमतेवर मात करण्यास मदत करेल. तसेच दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. जर तुमच्या घरात बाग असेल किंवा रोपे लावण्याची जागा असेल तर तुमच्या अंगणाच्या आणि बागेच्या नैऋत्य दिशेला फळे लावा. जर तुम्ही मूल होण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे बांधकाम किंवा नूतनीकरणाचे काम सुरू करू नका. सकारात्मक वातावरणासाठी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. बेड खाली सर्व प्रकारचा गोंधळ काढा. ही जागा नीटनेटकी ठेवा. तसेच घराच्या प्रवेशद्वारावर गोंधळमुक्त असल्याची खात्री करा. शक्य असल्यास दारावर कारंजे ठेवा. तुमच्या बेडरूमचा पश्चिम कोपरा स्वच्छ करा आणि सजवा. हत्ती हे बाळंतपणाचे प्रतीक आहेत, म्हणून बाळंतपणासाठी आणखी एक ज्योतिषशास्त्रीय सल्ला म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये सोंडेने खाली असलेल्या हत्तीच्या जोडीचा फोटो ठेवा. नियमितपणे आणि विशेषतः गर्भधारणेचा प्रयत्न करताना बेडरूममध्ये ताजी फुले ठेवा. तुम्ही गर्भधारणेचा प्रयत्न करत नसलात तरीही बेडरूममधून आरसा जर असेल तर तो काढून टाकावा. तुमच्या बेडरूममध्ये डाळिंबाचा फोटो लावल्यास तुमची प्रजनन क्षमता वाढण्याचे भाग्य वाढू शकते. बेडरूममध्ये पाणी किंवा कारंजे दाखवणारे फोटो लावणे टाळा. हे ऐकायला विचित्र वाटेल, पण गरोदरपणासाठी आणखी एक वास्तुसल्ला म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये कोणतेही घरातील रोपटे लावू नका. वास्तूमध्ये मुलांसाठी एक विशिष्ट क्षेत्र आहे, घराची पश्चिम दिशा. म्हणून या दिशेला क्रिस्टल लटकवल्याने बाळंतपणात मदत होईल. तुमची बेडरूम हलक्या रंगाने रंगवा. हिंसाचाराचे चित्रण करणारी कोणतीही कलाकृती घरात किंवा विशेषतः बेडरूममध्ये ठेवू नये. तुमच्या बेडरूममध्ये गुलाबी क्वार्ट्ज दगड ठेवा. गरोदरपणासाठी आणखी एक वास्तुसल्ला म्हणजे पत्नीने नेहमी पतीच्या डाव्या बाजूला झोपावे. जर तुमच्या बेडरूममध्ये अटॅच्ड टॉयलेट असेल तर ते वापरत नसाल त्याचा दरवाजा घट्ट बंद करा.